नाही ना, सांग. आता आपण चहा घेणार आहेत ना इथे? त्र्यंबकेश्वरला फायनली पोहोचलोय आणि आता आम्ही आलो आहोत महादेवांच्या दर्शनासाठी. इथे एवढी गर्दी चालू आहे. हे बघा इथे. आज आहे माझ्या आईचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही, आईची खूप इच्छा होती की त्र्यंबकेश्वरला जायचं. गोदावरी नदी जी आहे ती गुप्त झालेली आहे ह्या ठिकाणी आणि इथून ती पुढे खालून पुढे वाहते. आता पोहोचलो आम्ही श्री स्वामी समर्थ केंद्र आणि आता आम्ही इकडे ही माझी क्यूटशी भांजी पूर्वी, हाय कर.
हाय.
कुठे आलो आपण?
आपण मंदिरात आलोय.
स्वामींकडे. स्वामींकडे ना?
हा.
चला, आम्ही घेतलंय.
हा.
मस्त हवा येते त्याची.
की गुंती.
चल. गुंतला. समोर आपले स्वामी महाराज आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा श्वान पण आमच्या सोबत येऊन उभा राहिलाय फोटो काढायला. स्वामींची आरती सुरू झाली आणि आमची सुरू झाली धावपळ. चला पटापट तुम्ही. कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकार, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
छान अशी स्वामींची आरती मिळालेली आहे. आरती झाल्यानंतर महाप्रसाद असतो आणि त्याचा लाभ घ्यायला आम्ही निघालेलो आहोत. खूप छान वाटलं स्वामींचं. छान अशी पोळी, महाप्रसाद, शिरा, भात आणि छोल्यांची भाजी आहे. छान असा महाप्रसादाचा असा आस्वाद घेतोय आम्ही. स्वामींची आरती झाल्यानंतर आम्हाला दरबारामध्ये प्रसाद दिला गेला आणि त्यामध्ये मला आज तुळशीपात्र आलेलं आहे प्रसादामध्ये. किती आनंद झाला, खरंच सांगते. खूप छान की जे माझी वेडीवाकडी जी काही सेवा आहे तीच माझ्या स्वामींपर्यंत पोहोचते, ह्यातच खूप सगळं आलं. स्वामी समर्थ.